अभिनेते आणि शिवसेनेचे ठाकरे गटातील पदाधिकारी किरण माने आजकाल नेहमी चर्चेत असतात. शिवसेनेत प्रवेश केल्यापासून ते सत्ताधाऱ्यांवर सातत्याने सडेतोड टीका करताना दिसतात. अशातच बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वातून प्रसिद्धीच्या जोरावर आलेले किरण माने एका नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. या संदर्भात त्यांनी नुकतीच एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. याआधी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता सिंधूताई सपकाळ यांच्या जीवनावर आधारित असलेली कलर्स मराठीच्या मालिकेत किरण माने झळकत होते. सिंधूताई माझी माई असं त्या मालिकेचं नाव होतं. या मालिकेत किरण माने यांनी सिंधुताईच्या आयुष्यातला बाप माणूस अभिमान साठे यांची भूमिका साकारली होती. पण सिंधूताई माझी माई मालिकेत अवघ्या आठ महिन्यातच प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून सुरू झालेल्या सिंधूताई माझी माई या मालिकेचे दोन पर्व पाहायला मिळाले. पहिल्या पर्वात गोष्ट चिंदीची दाखवली. त्यानंतर पंधरा ऑक्टोबरपासून चिंदीची बनली सिंधू हे दुसरे पर्व सुरू झाले. पण मालिकेला प्रेक्षकांचा तितकासा प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे कलर्स वाहिनीने मालिका ऑफ एअर करण्याचा निर्णय घेतला. तेवीस मार्च दोन हजार चोवीसला सिंधूताई माझी माई या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित झाला. सिंधूताई माझी माई या मालिकेनंतर आता किरण माने नव्या मालिकेत झळकणार आहे. सन मराठी वाहिनीवर टिकली नावाची नवी मालिका एक जुलैपासून सुरू होत आहे. याच मालिकेत किरण माने नव्या रूपात पाहायला मिळणार आहे. अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर, पूजा ठोंबरे, पार्थ घाटगे यांची प्रमुख भूमिका असलेल्या या नव्या मालिकेत किरण माने रणजित खोत ही भूमिका साकारणार आहे. या मालिकेचा प्रोमो शेअर करत किरण माने यांनी पोस्ट लिहिली आहे. किरण माने यांच्या पोस्टवर चाहत्यांनी प्रतिक्रियांचा वर्षाव केला आहे. लय भारी, आतुरता आहे तुमच्या अभिनयाची, अभिनंदन, शुभेच्छा दादा, वा, अशा प्रकारच्या चाहत्यांनी प्रतिक्रिया उमटवल्या आहेत. तर किरण माने यांची टिकली ही नवीन मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.